एकशे ब्याऐंशी शासन निर्णय आपण काढले दिव्यांग मंत्रालय स्थापित केलं सहाशे त्या दिवशी अजितदादा म्हणून एवढे पैसे नाही आहे म्हटलं तुमचा पगार किती होता ते सांग <laughs> तुमचा पगार साडे साडे नऊशे टक्क्यानं वाढला नऊशे चौतीस टक्क्यानं अजितदादा पवारचा पगार वाढला नऊशे टक्केवारी समजते ना तुम्हाला अजितदादा पवारले पंचावन्न हजार रुपये महिना होता आता अजितदादा पवारले साडेतीन लाख रुपये महिना सगळ्यात गरीब माणूस सत्तर हजार कोटीचा घोटाळा गेला ते तर तो माहितच नाही आपल्या देशात केला होता का कोणत्या देशात केला होता मला नाही वाटत आपल्या देशात केला असं ते फडणवीस करून बोमलत जाय काय म्हणे काहीतरी म्हणे फडणवीस काहीतरी चक्की फिसिंग आयची होता एवढे लबाड असते हे तरी तुम्ही त्याचे झेंडे हाती पकडता तुमची कमाल आहे वाघवा टाळ्या वा वागल तुम्हाला पण खरंच या तुमच्याच कोटी जन्माने या चुकून जन्म घेतला तिथे <laughs> भाजपवाले फिशिंग फिशिंग करत आहे आता मांडीलाय घरून बघून जाऊ दादा इकडे या जवळ आम्ही फिशिंग कुठे गेलो गाय जमा गेलाय कसं झालंय सगळा स्वहार्थ आहे तुमच्या घाट्याला अंगोठा तुम्ही अंगोठा छात